मग त्याने ती काढली, नीट निरखून पाहिलं, तेव्हा त्याच्या लक्षात आले की हा चाव्यांचा बंच आहे जो की मधल्या कप्प्यात होता. मग हा चाव्यांच्या बंच मधल्या कप्प्यातल्या वरल्या फोटो फिल्मवर आला, म्हणजे काहीतरी इथं अघटित घडलं किंवा काहीतरी इथं असं घडलंय जे की आपल्याला दिसत नाहीये. मग त्याने काय केलं, ती फोटो फिल्म जी आहे ते दुसऱ्या कंपनीची लावून पाहिली, येतंय का दुसऱ्या दिवशी. मग दुसऱ्या कंपनीच्या फोटो फिल्मवर सुद्धा तो चाव्यांचा बंच आला. मग या फोटो फिल्मचा काही संबंध नाही. मग काय करायचं, मग ते मधला कप्पा उघडायचं आणि त्यातल्या चाव्या ज्या आहेत त्या पलटून ठेवायच्या. मग बघायचं चाव्याच्या ऐवजी कुलूप ठेवलं समजा. मग ते करून पाहिलं, दुसऱ्या दिवशी आलं तरी फोटो आला. म्हणजे ह्या फोटो फिल्मचा संबंध नाही, या चाव्यांचा संबंध नाही. खाल्लं कंपाऊंड जे आहे ते हटून पाहिलं, दुसऱ्या दिवशी येऊन पाहिलं नाही आला. याचा अर्थ हा जो फोटो आहे या कंपाऊंडमुळे येतोय आणि या कंपाऊंडमुळे जर फोटो वरी जात असेल तर या कंपाऊंडमधून काहीतरी प्रकाश जो आहे तो वरी जातोय. एक beginning of radio activity, radio ॲक्टिव्हिटीची सुरुवात जी आहे तिथून झालेली आहे. आणि शोध इतक्या सहजपणे, कसं म्हणू मी याला सहज यार, कसं म्हणू सहज? आपल्यासोबत जर असं काही झालं असतं तर आपण धरपुडे बाबाचा चमत्कार जय जयकार करून टाकला असता फार, की बघा माझ्यासोबत धरपुडे बाबाचा चमत्कार फलाना झाला ढिस्काना झाला, जय जयकार करून टाकला असता. तो बरं झालं तो हेनरी बेक्युलर इथं भारतातला नव्हता, तो तिकडला होता, नाहीतर पुन्हा तर देव ते विज्ञान दरवर्षी काहीतरी नवीन शोध करते आणि आपण एक दरवर्षी नवीन देव शोधतो. चालूच आहे, चालूच आहे. आणि हा वैज्ञानिक दृष्टिकोन त्यांच्याजवळ होता म्हणून ही शक्य झालं. साइंस कोई भी ऐसी चीज को मुफ्त में नहीं मानेगा. भगवान को भी आप तुम कहोगे ये भगवान है, मानो, नहीं मानने वाला, उसको प्रत्यक्ष प्रमाण को ही वो मानेगा. मुफ्त में ऐसी किसी भी चीज को, किसी भी इन्वेंशन को साइंस नहीं मानता. साइंस के बहुत बड़े साइंटिस्ट अल्बर्ट आइंस्टाइन. अल्बर्ट आइंस्टाइन हा कसा होता? 4 वर्षांचा असतानापर्यंत हा एकही शब्द बोलला नाही. याला शाळेत पाठवलं, शाळा घरी आली याला सोडायला की हा पागल आहे, मतिमंद याला घेऊन घरला, ह्या काही शिकायच्या कामाचं नाही. मग तो शाळा शिकला काय न शिकला काय, त्याला केस कापायचा भयंकर कंटाळा. हा केस कापायचाच नाही. आणि आता ती त्याची केस न कापलेली स्टाईल जी आहे ती जिनियस हेअर स्टाईल झालेली आहे. थ्री इडियट्स पाहिले का, त्याच्यामध्ये तो बोमन इराणी आहे का, त्याला आईन्स्टाईनचा दर्जा दिला गेलेला आहे. इतकी त्याची हेअर स्टाईल प्रसिद्ध. ते हेअरही नाही, स्टाईल नाही. कशी चलती है बात देखो, काहीच नाही, हेअर नाही, हेअरस्टाईल नाही, तरी ती इतकी प्रसिद्ध झाली. आता हा आईन्स्टाईन 4 वर्षाचा असताना हा पहिलं वाक्य बोलला. त्याचे मायबाप पण तो बसले होते डायनिंग टेबलवर आणि सूप जे आहे ते केलेलं होतं. आणि हा पहिल्यांदा तो सूप पितो आणि पिल्यानंतर तो म्हणतो, सूप कितना गरम है, ऐसा गरम पिला के मारते के मरते.
हे माझं वाक्य होतं, त्याचं नव्हतं बरं. सूप कितना गरम है, आयुष्यातलं पहिलं वाक्य, काहीच नाही, बाप्पा मम्मी बुब्बू, हा काहीच नाही, डायरेक्ट सूप कितना गरम है. 4 वर्ष किती या प्राण्याने विचार केला असेल, किती ऐकून घेतला असेल आणि नंतर जाऊन तो बोलला. असा हा आईन्स्टाईन. थोडं कोणी जाऊन पाणी आणतं का थोडं मुलांना? थोडं पाणी घेऊन ये. हा असा हा आईन्स्टाईन. हा आहे.